कळवण आदिवासी एकमत्ता प्रकल्प विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आलेल्या विविध आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, गेल्या अनेक वर्षापासून एकाच ठिकाणी असलेले शिक्षक, मुलांचे ॲडमिशन, पैसा भरती अशा विविध विषयांवर निवेदन देण्यासाठी गेले होते. मात्र त्यांना तिथे अपमानास्पद वागणूक मिळाल्याने आदिवासी संघटना आक्रमक झाल्या आहेत. यावेळी आदिवासी संघटनेला तासभर बैठक रूममध्ये बसून ठेवले. कुठल्याही अधिकाऱ्यांकडून त्यांची दखल घेण्यात आली नाही. या सर्व प्रकारामुळे आदिवासी संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. तर येत्या काही दिवसात महामोर्चा प्रकल्प कार्यालयांवर काढण्यात येणार असल्याचे देखील यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
समाजाचे पदाधिकारी त्या ठिकाणी बसला असताना कमीत कमी आम्ही एक तास त्या ठिकाणी बसलो आणि बसल्यानंतर कुठलाही अधिकारी आमच्याकडे आला नाही. मग आम्ही ओ एसला फोन केला तर ओ एसने फोन उचलला नाही. त्याच्यानंतर जे शिक्षण विभागात निकम साहेब आहे त्यांना फोन केला असता त्यांनी असं सांगितलं की मी रजेचा अर्ज देऊन आता मी अंत्यविधीला चाललो आहो. म्हटलं सर ठीक आहे, सॉरी, तुम्ही तिकडे जाऊ शकतात, हरकत नाही. पण आम्ही एक तास बसूनही आमच्यावर कुठल्याही प्रकारचा आमचे विचार तिथं मांडले गेले नाही. म्हणून आम्ही साहेबांना सांगितलं का तुम्ही आमच्या कुठल्याही प्रकारचा मान म्हणणं ऐकून घेत नाही, म्हणून आम्ही बाहेर निघून आलो. आणि निघून आल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांकडं जी आश्रमशाळा आहे त्या ठिकाणी वर्ग चारचे लोक जे सात सात आठ आठ वर्ष त्या ठिकाणी ठिय्या देऊन राहतात, त्यांच्याच घरातला मुलगा, त्यांच्याच घरातली बाई वर्ग चार म्हणून काम करते आणि ते स्वतः वर्ग ती शाळा जी आहे ती स्वतःच्या मालकीची असल्याप्रमाणे बिहेव त्या ठिकाणी करतात. मग कोणाला शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं नाही घ्यायचं त्याच्यामध्ये पण ते इंटरफेअर करतात. ओ एस आणि ए पी ओ साहेब सांगतात की आम्ही आता निवेदन दिलेलं आहे, मला सांगा तुम्ही आता जर त्यांनी वर प्रस्ताव पाठवला तर ती शाळा कधी चालू होईल? आमचा पाचवीचा विद्यार्थी जर आता त्याला शाळेत जागा भेटली नाही तो तो पिकअपवर कामाला जाणार आहे, त्याला सर्वस्वी जबाबदार कोण असणार? त्यांना साधारण तीन ते चार हजाराच्या दरम्यान युवक वर्ग या ठिकाणी असणार, पालक वर्ग या ठिकाणी असणार, महिला वर्ग या ठिकाणी असणार, ज्या मुलांना शाळेत ॲडमिशन भेटलं नाही ते शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी असणार आणि त्याच्यावरती जोपर्यंत तोडगा मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही, हे तुम्हाला तुमच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला कळवणार आहोत. पी ओ कार्यालयामध्ये निवेदन देणार आहोत असं मेन्शन करून मध्ये आलो तर स संबंधित तिथले जे काही अधिकारी असतील त्यांनी आम्हाला सांगितलं की कॉन्फरन्स हॉलमध्ये जाऊन बसा. पण कॉन्फरन्स हॉलमध्ये जाऊन बसल्यानंतर जे शिक्षण विभागामधले जे भगवान निकम म्हणून आहे त्यांना आम्ही फोन केला असता त्यांनी सांगितलं मी रजेचा अर्ज टाकून अंत्यविधीला चाललो आहोत, तर चौधरी साहेब या ठिकाणी येतील. चौधरी साहेबांना फोन लावला तर चौधरी साहेबांनी तो काही फोन रिसीव्ह केला नाही. मला तरी वाटतं की ज्या सगळ्या काही आदिवासी सामाजिक संघटना आहे त्यांचे जे काही पदाधिकारी आहेत या सगळ्यांना ते हलक्यात घेत आहे आणि त्याचा उद्रेक पी ओ साहेब आल्यानंतर तुम त्यांना दिसेलच, हेच तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो.
Ravindra Aher, star Maharashtra news, Nashik.